नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, घरात गणपती विसर्जन असतं, त्यामुळे गणपतीची पूजा असते आणि पूजानिमित्त प्रतिमाने प्रसाद बनवलेला असतो. आता जेव्हा ही गोष्ट सर्वांना समजते तेव्हा सर्वांना खूप आनंद झालेला असतो. सर्वजण प्रतिमाभोवतीच गोळा झालेले असतात आणि प्रतिमाकडे कौतुकाने बघत असतात. तर प्रतिमा त्यावेळी मात्र खाणाखुणा करून बोलत असते. sayali जे काही तिला विचारत असते ते खाणाखुणा करून ती तिला सांगत असते. मग प्रताप कल्पनाला हळूच बोलतो की काय ग कल्पना, प्रतिमा तर बोलायला लागली आहे ना आता, ती आता खाणाखुणा का करून बोलतीये आणि असं का बोलते, ती डायरेक्ट बोलत का नाहीये? तेव्हा कल्पना म्हणते की तुम्ही जरा थांबा, मी बघते. मग कल्पना आता प्रतिमाला विचारते की काय ग प्रतिमा, तू आज ह्या प्रसादामध्ये काय काय टाकलंय? मग प्रतिमा आता तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु प्रतिमाच्या मुखातून मात्र शब्दच फुटत नसतात. प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करत असते, बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु शब्द काही फुटत नसतात. हे बघून तर सगळ्यांनाच धक्का बसतो आणि प्रतिमा आत्याला आता बोलायला यायला लागलंय तरी सुद्धा प्रतिमा आत्याला बोलता का येत नाही असा सगळ्यांना प्रश्न पडतो. sayali प्रतिमाला म्हणते की अहो प्रतिमा आत्या, बोला ना तुम्ही, काय बोलायचंय तुम्हाला? परंतु प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करते, तिला काही बोलता येत नाही, म्हणून sayali ला पुन्हा ती खाणाखुणा करूनच सांगते की मला बोलताच येत नाहीये. हे बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. sayali प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या काय होतंय, तुम्हाला काही त्रास वगैरे होतोय का? तर प्रतिमा तिला तेच सांगत असते की मला बोलताच येत नाहीये, माझ्या तोंडातून शब्द का फुटत नाहीये. आता प्रतिमा स्वतःच घाबरलेली असते, तर घरातले सर्वजण घाबरलेले असतात की असं कसं काय झालं. रविराज प्रतिमाला म्हणत असतो की प्रतिमा अगं घाबरू नकोस, तुला जमेल, तुला शंभर टक्के जमेल, तू ट्राय कर फक्त. आणि काल तशीही तू तन्वी म्हणून हाक मारलीच होतीस ना, अगं तुला नक्की बोलायला येईल, तू प्रयत्न तर कर. asmita म्हणते की हो प्रतिमा आत्या, आणि तसंही प्र-, तन्वी बोलल्यानंतर तू काही शब्दही बोलली होतीस काल, आज तू प्रयत्न तरी कर बोलायचा, तुला शंभर टक्के जमेल बोलायला, तू फक्त प्रयत्न कर. आता सर्वजण प्रतिमाला बोलायला लावत असतात, तर प्रतिमा सुद्धा बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु तिच्या तोंडातून शब्द काही फुटत नसतात. खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा प्रतिमा बोलू शकत नसते, त्यामुळे प्रतिमाच्या जीवाची खूप घालमेल होत असते. ते बघून sayali म्हणते की ठीक आहे प्रतिमा आत्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि घरातल्या सर्वांना sayali सांगते की तसंही डॉक्टर जोशी म्हटल्याच होत्या ना की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी त्यांना थोडासा टाईमच लागेल, मग आपण त्यांना टाईम देऊयात त्यांचा त्यांचा. आपण सगळ्यांनीच या गोष्टीचा विचार करायला हवा की जी व्यक्ती बावीस तेवीस वर्ष कधी बोललीच नाहीये ती व्यक्ती आता इतक्या सराईतपणे कशी काय बोलू शकते. आणि प्रतिमा आत्या, तुम्ही हवा तेवढा वेळ घ्या, तुम्हाला जितका वेळ हवा आहे तितका वेळ घ्या, तुम्हाला हातवारे करून बोलायचंय तसं बोला.
आपण नंतर सराईतपणे बोलण्याची प्रॅक्टिस करूयात. मग प्रतिमा आता होकार देते. प्रताप म्हणतो की बरोबर आहे sayaliचं, आपण जर आता प्रतिमाला जबरदस्तीने जर बोलायला सांगितलं तर तिला प्रेशराईज केलं तर या गोष्टीचा त्रास तिलाच होणार आहे आणि मग त्यानंतर काहीतरी वेगळं घडू शकतं. त्यामुळे आपण तिला असं बोलण्यासाठी फोर्स केलेलं चांगलं नाहीये. आणि प्रतिमा आता तू अजिबात काळजी करू नको, तुला बोलता येत नाही म्हणून काय झालं, परंतु तुझ्या तोंडातून शब्द तरी फुटले होते ना, याचा अर्थ तू बोलू शकतेस, हाच आमच्यासाठी खूप मोठा विश्वास आहे. आणि तुला बोलता येत नाही म्हणून काय झालं, काही प्रॉब्लेम नाही, हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस केली की तुला बोलता पण येईल. आणि आमचं बोलणं जास्त मनावर घेऊ नकोस, कारण जेव्हा तुला स्वतःला वाटेल, जेव्हा तुझी स्वतःची इच्छा होईल तेव्हा तू बोल, आणि जेव्हा तुझी स्वतःची इच्छा होईल तेव्हा बोल तू, उगाच आम्ही सांगतोय म्हणून घाई करू नको बोलण्याची, असं प्रतापने प्रतिमाला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रतिमाला काही वाटत नाही. प्रतिमा आता शांत होते आणि तिला बोलता येत नाही या गोष्टीचा तिला आता त्रासही होत नाही. पण प्रियाला मात्र या गोष्टीचा खूपच आनंद झालेला असतो. बाकीच्या सर्वांना प्रतिमा बोलत नाही म्हणून थोडं वाईट वाटलेलं असतं. प्रिया मात्र तर डायरेक्ट हवेतच असते, कारण प्रतिमाला बोलता यायला लागलं म्हणून नागराजचा किती मार प्र-, प्रियाने खाल्लाय या गोष्टी प्रियाला माहीत असतात. आणि आता जर प्रतिमाला बोलताच येत नाहीये, ती काही बोलूच शकत नाहीये म्हटल्यावर तिच्या डोक्यावर जी टांगती तलवार होती ती मात्र आता नष्ट झाली आहे आणि आता ती बिनधास्त झाली आहे. त्यामुळे प्रिया मात्र खूपच खुश असते की चला बाबा, हिला काही बोलता येत नाही याचा अर्थ हिच्यावर काहीतरी परिणाम होतोय आणि आपल्यासाठी मात्र ही गोष्ट चांगली आहे. तर आता प्रतिमाचा थोडासा मूड ऑफ झालेला असतो, त्यामुळे अश्विन आता मूड ऑन करण्यासाठी प्रतिमाला म्हणत असतो की प्रतिमा आत्या, बाय the way तू काय बनवलेस, तू काय प्रसाद बनवलाय तो तरी आम्हाला सगळ्यांना दाखव. मग sayali सर्वांना सांगते की प्रतिमा आत्याने वाटली डाळ केली आहे. प्रतिमा आता एका वाटीमध्ये तो प्रसाद काढते. मग sayali सर्वांना म्हणते की चला मग आता जायचं का विसर्जनाला. arjunने गणपती बाप्पाची मूर्ती हातात घेतलेली असते, विसर्जनाची वेळ आलेली असते. बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी arjun आता बाप्पाची मूर्ती घेऊन बाहेर येत असतो, तर त्याच्या मागे सर्वजण गणपती बाप्पा मोरया असं म्हणत असतात. arjun आता मूर्ती घेऊन बाहेर येतो, त्यानंतर सर्वजण बाप्पाकडे बघत असतात, बाप्पाला प्रार्थना करत असतात, बाप्पाला निरोप देत असतात. बाप्पा पुढे हात जोडून sayali मनामध्ये म्हणत असते की बाप्पा, खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की हे माझं कुटुंब आहे आणि खरंच माझ्यासारख्या अनाथ मुलीला ह्या सर्वांनी किती जीव लावलाय, मला किती आपलेसं केलंय. कदाचित पुढच्या गणेशोत्सवामध्ये मी इथे नसेल सुद्धा, परंतु माझ्या या माणसांना तू नेहमी आनंदात ठेव, असं sayali बाप्पाकडे प्रार्थना करते. arjun बाप्पाकडे प्रार्थना करत असतो की बाप्पा, मिसेस sayaliंना तू कायम माझ्या आयुष्यात राहू देत. तन्वीचा खोटेपणा, मधुभाऊंची केस या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर सॉल्व्ह होऊ देत आणि मग मला मिसेस sayaliंना हेही सांगता येईल की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे ते. आणि बाप्पा मला माहिती आहे की तू नक्कीच माझी मदत करशील, असं म्हणत arjun बाप्पाच्या पाया पडतो.
आणि मग आता बाप्पाचं विसर्जन होतं, अर्जुनच्या हस्ते बाप्पाचं विसर्जन झालेलं असतं. मग विसर्जन झाल्यानंतर सर्वांना खूप वाईट वाटत असतं की बाप्पा दहा दिवस होते आणि आज त्यांच्या गावी चाललेत म्हणून सर्वजण बाप्पाला निरोप देत असतात. परं-, परंतु निरोप देताना सगळ्यांना थोडंसं वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर arjun sayali कडे बघत असतो, sayali आणि arjunही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर रात्रीच्या वेळी arjun हा sayali च्या मागे मागेच करत असतो, मागे मागे फिरत असतो. sayali एक एक काम करत असते, arjunच्या फाईल वगैरे उचलून ठेवत असते की अहो मिसेस sayali तुम्ही का करताय हे सगळं, मी आहे ना, मी करतो माझं काम. मग sayali म्हणत असते की सर अहो तुम्ही किती सारे पसारे घालून ठेवता हो, तुमच्या हाताला ना काही वळणच नाहीये, जिथून गोष्ट घेतलीये तिथे परत तुमची वस्तू कधी जातच नाही. sayali सारख्या घरामध्ये फिरत असते आणि पसारा आवरत असते, त्यामुळे arjun आता डायरेक्ट कमरेवर हात ठेवूनच उभा राहतो. मग sayali विचारते की काय झालंय, तुम्ही असे का उभे? तेव्हा arjun म्हणतो की अहो तुम्ही फ्री होण्याची वाट बघतोय मी, कधी होणार आहेत तुम्ही फ्री? आणि मला तर असं वाटतंय की तुमची आवराआवर संपायला निदान दहा वर्ष तरी लागतीलच लागतील. sayali म्हणते की हो का, लागू शकतात हा दहा वर्ष, कारण मला खाली जाऊन अजून सगळं आवरायचं आहे. arjun sayali ला म्हणतो की ओ तुम्ही खाली जाऊ नका, प्लीज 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 तुम्ही या बरं, बसा बरं माझ्यासोबत, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मग sayali ला घेऊन arjun बेडवर बसतो. arjun म्हणतो की मिसेस sayali तुम्हाला कळतंय का तुम्हाला कामाचं किती ओव्हरलोड झालाय? तुम्ही ना ती लहान मुलांची कार्टून असतात ना, त्या कार्टूनमध्ये कसं इकडचं माकड तिकडं उडतं किंवा इकडचं कार्टून तिकडं उडतं, तशा तुम्ही आहात. तुम्ही सारख्या इकडनं तिकडं उडत असतात. मिसेस sayali सारखी तुमची तारेवरची कसरत सुरू असते, इकडनं तिकडं सारख्या फिरत असतात, कामं करत असतात, काय हो तुम्ही दमत नाही का? तेव्हा sayali म्हणते सर आपल्या लोकांच्या कामासाठी मी कशाला दमेल. arjun म्हणतो आणि स्वतःचं काय, स्वतःसाठी कधी वेळ काढणार आहात, स्वतःबद्दल कधी बोलणार आहात? अहो तुम्ही माझ्याजवळ सुद्धा आजकाल जास्त बसत नाही, आपल्या गप्पाही जास्त होत नाहीत, तुम्ही तर माझ्याशी सुद्धा नीट बोलत नाही. पहिल्या तरी आपण किती गप्पा मारायचो, पण आता आता तर मात्र तुम्ही जास्त गप्पा नाही मारत माझ्याशी. तेव्हा sayali आता arjunकडे बघू लागते की arjunला माझ्यासोबत गप्पा माराव्याशा वाटताय म्हणून खा फार प्रेमाने ती arjunकडे बघत असते. मग arjunला समजतं की अरे अरे आपण जरा एक्स्ट्रा केलं. मग तो sayali ला म्हणत असतो की नाही म्हणजे आपण दोघं फ्रेंड्स आहोत ना, आपण दोघं गप्पा तर मारूच शकतो आणि तसंही आपण किती साऱ्या गोष्टी एकमेकांशी शेअर करत असतो, पण तुम्ही, तुम्ही मात्र इतरांची सगळी कामं करतात, परंतु स्वतःची स्वतःला मात्र अजिबात टाइम देत नाही, स्वतःबद्दल कधी काही बोलतही नाही, स्वतःच्या मनातलं काही सांगतही नाही. आज मात्र मी तुमचं अजिबात काही ऐकणार नाही, तुम्ही माझ्याजवळच बसायचंय, तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगायच्या आहे आणि आज आपण मस्त गप्पा मारणार आहोत. मग sayali सुद्धा आता मांडी घालून बसते आणि म्हणते की बरं मला सांगा आता काय गप्पा मारायच्या त्या. मग arjun sayali ला म्हणतो की बरं ये हुई ना बात, मला सांगा की आज दिवसभर काय काय केलं तुम्ही. नंतर arjun स्वतःच म्हणतो की नाही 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 मीच चुकीचा प्रश्न विचारला, हे जर प्रश्न तुम्हाला विचारले तर तुम्ही हेच सांगाल की मी हे केलं, मी ते केलं, अमकं काम केलं, तमकं काम केलं, याच गोष्टी तुम्ही सगळ्या सांगत बसाल, त्यामुळे मीच चुकीचा प्रश्न विचारला, मी तुम्हाला दुसरा एखादा प्रश्न विचारतो.
त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, मला तुमच्या लहानपणीच्या मेमरी सांगा. तुम्ही लहानपणी कशा होत्या, मधुभाऊंचं काय होतं, मधुभाऊ कसे वागायचे, आश्रमातील काका काकू यांच्यासोबत तुमचा बॉन्ड कसा होता, मुलांसोबत तुम्ही कसे खेळायचे, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला आज शेअर करा. तर sayali म्हणते की सर अशा काही खास आठवणी नाही माझ्या. arjun म्हणतो की असं कसं काय शक्य आहे, आपल्या प्रत्येकाच्या लहानपणीच्या मेमरीज असतात आणि त्या आपल्याला आठवत असतात. arjun म्हणतो तुम्हाला माहिती आहे माझ्या लहानपणी मी कसा होतो ते, न्यूजपेपरमध्ये पझल यायचे आणि ते पझल सोडवायला मला फार आवडायचं. आणि मी काय करायचं, डॅड रोज सकाळी पेपर ओपन करण्याच्या आधीच मी ते पझल सोडवून सुद्धा टाकायचो. आणि मग तर डॅड खूप चिडायचे आणि डॅड तर काय आमच्या पेपरवाल्याला सोरडायचे आणि त्याला म्हणायचे की तू पझल सॉल्व्ह करतो आणि मग आमच्या घरी पेपर टाकतो म्हणून. sayali म्हणते की काय, आणि बाबांना अजूनही कळलं नाहीये का की तुम्ही ते कोडे सॉल्व्ह करायचा म्हणून? arjun म्हणतो की नाही हो, त्यांना अजूनही कळलेली नाहीये ही गोष्ट आणि त्यांना अजूनही असंच वाटतं की पेपरवाला पझल सॉल्व्ह करतो आणि मग आपल्याला पेपर देतो म्हणून. ही गोष्ट ऐकून sayali हसू लागते. sayali म्हणते की काय हो सर तुम्ही पण बिचारा पेपरवाल्याला फसवलं, बिचारा पेपरवाला असं म्हटल्यावर arjun ही हसू लागतो. arjun तिला म्हणतो की बरं आता मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगितलं, आता तुम्ही तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही मला तुमच्या लहानपणीच्या मेमरी शेअर करा. मग sayali arjun ला म्हणत असते की आश्रमामध्ये तर हातातोंडाची लढाई असायची, मग कसल्या आठवणी आणि कसलं काय. तर arjun म्हणतो की हो काहीतरी असतील, परंतु सायलीकडे तसं बोलण्यासाठी काहीच नसतं. त्यामुळे arjun म्हणतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. arjun म्हणतो की बघा आता मी तुम्हाला ऑप्शन दिला होता की नाही, माझ्या टर्ननंतर तुमची टर्न होती परंतु तुम्ही काही सांगितलं नाही, आता मी तुम्हाला डेअरचा ऑप्शन देतो. sayali म्हणते की काय? arjun म्हणतो की हो डेअरचा, ट्रूथ अँड डेअरमधलं डेअर. sayali मात्र थोडीशी कन्फ्यूजच असते. ते बघून arjun म्हणतो की मिसेस sayali तुम्हाला ट्रूथ अँड डेअरचा गेम माहीत नाहीये का? sayali म्हणते की नाही, मी तर पहिल्यांदाच ऐकलं हे. arjun म्हणतो की थांबा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला खूप आवडेल तो गेम. आता बघा हा, मी तुम्हाला डेअर देतो, याचा अर्थ मी जे काही सांगाल ते तुम्हाला करावं लागेल. तर तुमचं डेअर हे आहे की आत्ताच्या आत्ता जाऊन पूर्ण आजीला तुम्हाला झोपेतून उठवायचंय. तर sayali arjun कडेच बघू लागते आणि हे कुठलं डेअर आहे? arjun मात्र हसत असतो आणि म्हणत असतो की मिसेस sayali डेअर दिले तुम्हाला, करावं तर लागणार आता तुम्हाला. इकडे नागराज हा घरी आलेला असतो आणि सुमनला पाणी घेऊन यायला सांगतो. सुमन आता पाणी घेऊन आलेली असते. नागराजला म्हणते की काय हो, मी तुम्हाला केव्हापासून फोन ट्राय करते, तुमचा फोनच लागत नव्हता. सुमन नागराजला म्हणत असते की हो तुम्हाला माहितीये का आपल्या घरावर गणपती बाप्पाची कृपा झाली आहे, तुम्हाला आपल्या घरात काय घडलंय माहितीये का, किती आनंदाची बातमी भेटली आहे माहितीये का? नागराज म्हणतो की काय? सुमन म्हणते की अहो तुम्हाला माहितीये का आपल्या प्रतिमा वहिनींची वाचा परत आली आहे. प्रतिमा वहिनींनी तन्वी अशी सुद्धा हाक मारली आणि पूर्ण आजींना पूर्ण आई असं सुद्धा म्हणाल्या.
नागराजला आता त्याच गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं की प्रतिमाची वाचा परत आली आहे आणि त्यामुळे त्याचा मूड डिस्टर्ब होत असतो. त्याच्यासाठी ही बॅड न्यूज असली तरी सुमनसाठी ही गुड न्यूज असते आणि त्याच गोष्टीमुळे नागराज खूप फ्रस्ट्रेट होतो आणि तो सुमनवर ओरडतो आणि सुमनला म्हणतो की आता जन्मापासून तिने कोणाकोणाला हाक मारलाय हे सांगणार आहेस का आता मला तू? माहिती आहे मला सगळ्या गोष्टी, कळलंय मला सगळं. तर सुमन म्हणते की अहो तुम्हाला जर कळलंय तर मग तुमचा चेहरा असा का आहे? अहो मी तर अक्षरशः ही बातमी ऐकून अगदी घरभर नाचले. चला ना आपण एक काम करूया ना, आपण पूर्णाईच्या घरी जाऊया ना, कधी एकदाच प्रतिमा वहिनींना भेटते आणि त्यांच्याशी बोलते असं मला झालंय. नागराज म्हणतो की हो हो ठीक आहे जाऊयात आपण, पण नंतर, मला आता वेळ नाहीये असं तो रागातच म्हणत असतो, कारण प्रतिमाला बघण्याची सुद्धा त्याची इच्छा नसते. इकडे arjun ने sayali ला डेअर दिलेलं असतं की आता जाऊन पूर्णाजीला तुला उठवायचंय. तर sayali म्हणत असते की सर मी असं काही करणार नाही, हा उगाचच मी पूर्णाजींना त्रास देणार नाही. मला सांगा की पूर्णाजीला मी का म्हणून त्रास द्यायचा आणि का त्यांना झोपेतून उठवायचं? तर arjun म्हणतो की गेम आहे ट्रूथ अँड डेअर, त्यातून त्यातून मी तुम्हाला डेअर तर दिलाय. sayali arjun ला म्हणते की डेअर म्हणजे धाडस ना, एखाद्या झोपलेल्या व्यक्तीला उठवण्यामध्ये काही धाडस वगैरे लागत नाही हा, आणि तसंही मला भरपूर कामं आहेत, चालले मी माझं काम करायला, असं म्हणून sayali तिथून उठते. मग arjun तिला म्हणतो की थांबा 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 एक मिनिट थांबा, हे बघा तुम्हाला नाही डेअर करायचं ना नका करू, पूर्णाजीला नाही उठवायचं तर नका करू, परंतु एक गोष्ट आहे, तुमच्या डेअरिंग नावाची गोष्ट नाहीये, तुम्ही एकदम फुसका बॉम्ब आहात, तुम्ही तर एकदम फुसके आहात. sayali म्हणते की काय मला फुसक्या म्हणताय तुम्ही आणि मी धाडसी नाही असं म्हणताय? arjun म्हणतो की हो मग माझ्या ट्रूथ अँड डेअरच्या गेममधून तर ते स्पष्टपणे दिसलंय की तुमच्यामध्ये काही धाडसच नाहीये, तुमच्यात काही हिंमतच नाहीये काही करण्याची. sayali म्हणते की राहू द्या तुमचा गेम, मला खूप कामं आहेत आणि मला खूप कामं करायची आहेत. arjun म्हणतो की नाही नाही तुम्ही करा तुमचे तुमचे कामं, परंतु एवढं ॲक्सेप्ट करा की तुम्ही चीटर आहात. sayali arjun ला म्हणते की आत्ताच्या आता तुम्ही जाऊन झोपता का, नाहीतर पुन्हा सकाळी लेट उठाल, जा बरं झोपा. arjun म्हणतो की नाही नाही मी लवकर झोपणारच आहे, परंतु तुम्ही मात्र हे ॲक्सेप्ट करा की तुम्ही खूप चीटर आहात आणि तुमच्यामध्ये हिंमतच नाहीये. मग sayali आता डोळे वाटारून arjun कडे बघते आणि arjun ला दम देते आणि म्हणते की तुम्हाला झोपा म्हटले ना मी, झोपा म्हटल्यावर झोपा हे कळत नाही का? आता sayali arjun ला असं म्हटल्यामुळे arjun शांतपणे ऐकतो आणि म्हणतो की हो हो ठीक आहे मी झोपून घेतो. sayali arjun चा हात धरून त्याला बेडवर झोपवते आणि म्हणते की आता एक शब्दही बोलायचा नाही, पटकन झोपून घ्यायचं. आणि मग sayali arjun ला झोपवते सुद्धा. परंतु arjun सारखं म्हणत असतो की हो मिसेस sayali माझं ऐकून घ्या ऐकून घ्या, पण sayali काय ऐकायला तयार नसते, ती arjun कडे डोळे वाटारून बघतच असते. त्यामुळे arjun आता शांतपणे झोपून घेतो. sayali ला वाटतं की arjun झोपलाय, त्यामुळे sayali आता पुढे निघून येते. तर arjun पुन्हा झोपेतून उठतो आणि sayali ला म्हणतो की ओ बीटर चिटर असं म्हटल्यावर पुन्हा एकदा arjun झोपून घेतो. arjun sayali ला म्हणतो की ओ बीटर चिटर आणि sayali जेव्हा मागे वळून बघते तेव्हा arjun लगेच झोपून घेतो. आता sayali मात्र स्वतःशीच हसत असते आणि arjun च्या ह्या बचपनावर तिला फार हसायला येत असतं.
इकडे सुमन ही नागराजला म्हणत असते की अहो तुम्ही असं का वागताय, म्हणजे मला तुम्हाला खूप दिवसापासून ही गोष्ट विचारायची आहे, विचारेन विचारेन म्हणते पण राहून जाते. मला सांगा की वहिनी परत आल्यापासून तुम्हाला आनंद नाही झालाय का? आणि आता तर त्या बोलायला लागल्यात म्हणून तुम्ही जास्तच अस्वस्थ दिसताय, असं नक्की का घडतंय, काय कारण काय ह्याच्या पाठीमागचं? मग नागराजला वाटतं की आता आपण जास्त नाटकं करून उपयोग नाही, कारण जर सुमनला आपल्यावर संशय आला तर सुमन दादाला नक्कीच काही ना काहीतरी सांगून देईल. त्यामुळे नागराज आता उठतो, सुमनला विश्वासात घेतो आणि म्हणतो की सुमन अगं काही पण काय बोलतीयस तू, अगं वहिनी आल्याचा मला किती आनंद झालाय मी तुला काय सांगू, तो तो आनंद तर मी शब्दात नाही सांगू शकत. तू वहिनी आल्यात म्हणून काय मी घरभर नाचू तर नाही शकत ना, अगं तुझ्यासारखं मला नाही व्यक्त होता येत. अगं माझ्यावर खूप सारे टेन्शन आहे, मला एक टेन्शन नाही आहे, बिझनेसचे मला खूप टेन्शन आहे, सारखं माझ्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी चालू असतं, डोक्यावर प्रेशर असतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी नाही का व्यक्त होऊ शकत. आणि मला सांग की आता प्रतिमा वहिनी परत आल्या याचा मला आनंद नसेल का झाला? आनंद तर खूप झालाय ग, पण काय करणार, डोक्यावर एवढी टेन्शन आहेत ना, त्यामुळे डोकं काय दुसरा विचार करतच नाही. तेव्हा सुमन म्हणते की हो हो समजतंय मला तुमचं म्हणणं, मला कळतंय की तुम्ही प्रेशरमुळे हे सगळं करताय, परंतु बिझनेसपेक्षाही आपलं कौटुंबिक सुख जास्त महत्त्वाचं आहे ना. नागराज म्हणतो की हो मग आहे ना, सुख महत्त्वाचं आहे, कोण त्याला नाही म्हणतंय, पण तुला तर माहिती आहे ना मागे माझा बिझनेसचा किती मोठा प्रॉब्लेम झाला आणि माझ्या डोक्यावर किती मोठं कर्जसुद्धा आहे आणि तुलाही माहिती आहे की ते कर्ज मला फेडायचं आहे. आता ते कर्ज कसं फेडावं हेच मला कळत नाही, मला कर्जाचं टेन्शन आलंय ग आणि त्यामुळेच माझं डोकं फार दुखतंय आणि म्हणूनच हेच विचार माझ्या डोक्यात चालू होते. आणि तुला असं वाटलं की प्रतिमा वहिनी परत आली आहे म्हणून मी चिडलेलो आहे किंवा प्रतिमा वहिनी आल्याचा मला आनंद नाही झालाय, परंतु असं काही नाही आहे, मला खूप आनंद झालाय, परंतु तो मला दाखवता येत नाही, तेही फक्त माझ्या टेन्शन्समुळे. आणि तू काळजी करू नकोस, आपण दोन तीन दिवसानंतर सुभेदारांच्या घरी नक्की जाऊयात. तुला प्रतिमा वहिनींना भेटायचंय ना, त्यांच्याशी बोलायचंय ना, आपण नक्की जाऊयात आणि त्यांना भेटूयात आणि त्यांच्याशी बोलूयात सुद्धा. सुमन म्हणते की अहो मी तिकडं जायचं म्हटले हे खरं आहे, परंतु मला सांगा ना आता वहिनींना बोलायला यायला लागलं म्हटल्यावर वहिनींना डायरेक्टली भाऊजी इकडेच घेऊन येतील ना या घरामध्ये. नागराज म्हणतो की का दादा वहिनीला इथं घेऊन कशाला येईल? सुमन म्हणते की अहो असं काय करताय तुम्ही, विसरला की काय? अहो ते सुभेदारांचं घर म्हणजे प्रतिमा वहिनींचं माहेर आहे, माहेरी तरी प्रतिमा वहिनी किती दिवस राहणार आहे, शेवटी यायचं तर त्यांना इथंच आहे आणि राहायचं तर इथेच आहे ना. मला तर अगदी त्या कधी एकदा हक्काच्या घरी परत येत आहे असं झालंय. नागराज तर आतापर्यंत थोडासा बिनधास्त असतो, कारण प्रतिमा ही सुभेदारांच्या घरी राहत असते, त्याच्यामुळे त्याच्या डोक्याला जास्त काही टेन्शन नसतात. परंतु जेव्हा सुमन ही गोष्ट बोलते तेव्हा त्याला क्लिक होतं की अरे प्रतिमा तर सुभेदारांच्या घरी जास्त वेळ राहू शकत नाही, ती किल्लेदारांच्या घरी कधी ना कधी येणारच आहे, मला फेस करावंच लागणार आहे. आणि मग तो म्हणत असतो की आता ही चोवीस तास ही बाई माझ्या डोळ्यांसमोर राहील आणि मग काय चोवीस तास ही माझ्याकडे बघत बसणार. आता ह्या चोवीस तासामध्ये तिला काही आठवतं की नाही काय माहिती, तिची आठवण तर मला काही कळत नाही, परंतु मी श्वास घ्यायचा बंद होऊन जाईल एवढं मात्र नक्की.
तर इकडे सकाळ झालेली असते. arjun आता झोपेतून उठलेला असतो. sayali ची अंघोळ वगैरे होते आणि sayali तिचा आवरत असते. arjun उठतो आणि sayali arjun ला म्हणते की अहो तुम्ही उठलात का, मी तुम्हालाच उठवणार होते आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही मला रात्री जे डेअर दिलं होतं ना, म्हणजे धाडस दिलं होतं ना, ते मी पूर्ण केलंय. arjun म्हणतो की अरे बापरे, म्हणजे खरंच तुम्ही हे धाडस केलं की काय? sayali म्हणते की हो, मी पूर्णाजीला उठवलं आणि पूर्णाजी सकाळी पहाटेलाच उठते ना, त्यामुळे पूर्णाजीला जाऊन मी त्यांच्या वेळेमध्ये त्यांना उठवून दिलं, म्हणजे बघा ना मी तुमचं काय ते डेअर पूर्ण केलंय. arjun म्हणतो की हो का, स्मार्ट हा, स्मार्ट, व्हेरी स्मार्ट. पण तुम्हाला नाही असं वाटत का तुमचा स्मार्टपणा तुम्ही वाया घालवताय किंवा मग वेस्ट घालवताय? तुम्हाला सांगतो तुम्ही खूप मोठ्या चिटर आहात हा, एकदम चिटिंग करता तुम्ही. sayali म्हणते की हो का, मी सकाळी उद्या लवकर उठेल असं सांगून रात्री झोपणारे तुम्ही जेव्हा सकाळी लेट उठता ती सुद्धा एक चिटिंगच झाली ना. चला आता उठा पटकन आणि आवरा सगळं लवकर. arjun पुटपुटत असतो की यांना काय, यांना ट्रूथ अँड डेअर खेळताच येत नाही. आणि मग त्याचवेळी arjun ला एक आयडिया सुचते आणि तो म्हणतो की येस, मी हे करू शकतो. sayali म्हणते की काय झालं सर, काय करायचं तुम्हाला? arjun म्हणतो की काही नाही, काही नाही करायचंय मला, मला सांगा चैतन्य कुठे आहे? sayali म्हणते की चैतन्य भाऊजी खाली आहे, नाश्ता करायला बसले असतील, तू लवकर नाश्ता करायला खाली या. arjun म्हणतो की नाही नाही मी येतो खाली, परंतु तुम्ही त्याला वरती पाठवा ना, एक अर्जंट काम आठवले मला. मग sayali म्हणते की बरं ठीक आहे पाठवते. sayali आता तिथून खाली निघून जाते. arjun विचार करत असतो की वा, एकदम ग्रेट आयडिया आली आहे माझ्या मनामध्ये. arjun आता प्लॅनिंग बद्दलच विचार करत असतो. त्यावेळी चैतन्य तिथे येतो. arjun ला विचारतो की काय रे arjun, तुम्हाला बोलवलंस का? तेव्हा arjun म्हणतो की हो चैतन्य, असं समज की आपल्या कुलपाची चावी भेटली आपल्याला. चैतन्य त्याला विचारतो की arjun अरे काय बोलतोय, कुठली किल्ली, कुठली चावी? तर चैतन्य म्हणतो की अरे arjun काय बोलतोय, कुठलं कुलूप आणि कुठली चावी? arjun म्हणतो की आता तन्वीकडून खरं काय आहे ना ती काढून घेण्याची वेळ आली आहे. आता खरं काय आणि खोटं काय हे तन्वीमुळेच आपल्याला समजेल. आणि आता तर ट्रूथ अँड डेअर हा खेळ खेळण्याची आता गरज भासते. तुला तर माहिती आहे ना हा गेम? चैतन्य म्हणतो की हो तेच ना ते ट्रूथ अँड डेअर, एखादी बाटलीमध्ये ठेवायची, ती गोल फिरवायची आणि ज्याकडे बाटलीचं तोंड येईल त्याच्यावर ट्रूथ किंवा डेअर असू शकतं. हाच गेम आपण फॅमिली बरोबर तन्वीसोबत खेळूयात. चैतन्य म्हणतो की पण arjun या सगळ्या गोष्टींनी काय साध्य होणार आहे? तसंही ती तन्वी आहे, तन्वी एकट्यात काय आणि सर्वांसमोर काय, खोटंही खोटं बोलणारच आहे ती. arjun म्हणतो की बोलू देत तिला खोटं, तिला जर बोलायचं असेल तर काही फरक पडतच नाही आपल्याला. मग आपण तिला डेअर देऊयात आणि डेअर असं असेल की तिला आपण जे डेअर देणार आहोत त्यातून तिचा तळपाय सगळ्यांना दिसेल. मी खूप शुअर आहे की तन्वी डेअर कधीच चुकवणार. चैतन्य म्हणतो की arjun अरे काय डोक्यात आयडिया आली आहे तुझ्या, हा गेम मात्र खूप सक्सेसफुल ठरू शकतो. हा कोणाला आपल्यावर डाऊट सुद्धा येणार नाही की हा गेम आपण प्रियासाठी खेळलाय म्हणून, आणि प्रियाला स्वतःलाही डाऊट येणार नाही की हे arjun आणि चैतन्याने मुद्दाम केलंय म्हणून. तेव्हा arjun म्हणतो की एक्झॅक्टली.
आज तशीही आपण सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे ना, मग आज हा गेम आपण आजच खेळूया. आपल्याला आजच्या आज काही करून तन्वीचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणायचा आहे. चैतन्य म्हणतो की परफेक्ट परफेक्ट प्लॅन आहे. arjun म्हणतो की एक्झॅक्टली प्लॅन is over असं म्हणून arjun आणि चैतन्य दोघाही एकमेकांना टाळ्या देतात आणि दोघंही आता प्लॅनसाठी सज्जही झालेले असतात. तर सर्वजण नाश्ता करत असतात, घरातले सर्वजण असतात, फक्त चैतन्य आणि arjun सोडून बाकीचे सर्वजण शांतपणे नाश्ता करत असतात. कोणी काही कोणाशी बोलतही नसतं, त्याचं त्याचं खात असतं. ते बघून sayali ला थोडंसं ऑड वाटतं की प्रत्येक वेळी डायनिंग टेबलवर किती सारी धमाल होत असते, किती साऱ्या गमती जमती घडत असतात, परंतु आज काय झालंय सगळ्यांना, आज अचा- आज अचानक असे सर्वजण शांत का बसलेत? मग sayali आता सर्वांना म्हणते की काय झालंय आज चक्क डायनिंग टेबलवर एवढी शांतता आहे आणि असं तर कधीच होत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं दरवेळी गणपती विसर्जनानंतर असाच मूड असतो, म्हणजे आपल्या घरातलीच कोणीतरी व्यक्ती कुठेतरी दूर निघून गेली असं वाटतं. कल्पना म्हणते की हो अगदी बरोबर आहे तुमचं, काहीतरी खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. पूर्णाजी म्हणते की हो ना, मला तर असं वाटतं की डोळ्यासमोर असलेल्या गणपती बाप्पाने कधीही दूर जाऊ नये. sayali म्हणते की पण तुम्ही सर्वजण असा का विचार करत नाही, बाप्पा जर गेलाच नाही तर पुढच्या वर्षी येणार कसा? आणि बाप्पाची वाट बघण्यात सुद्धा एक वेगळीच ओढ असते. asmita म्हणते की हो, पण मूड ठीक व्हायला थोडासा वेळ तर लागणारच ना. त्याचवेळी arjun आणि चैतन्य तिथे येतात आणि arjun म्हणतो की नाही लागणार वेळ, कारण तुमचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. आता सर्वजण arjun कडे बघू लागतात आणि arjun कडे सगळ्यांचा मूड ठीक करण्यासाठी अशी कुठली आयडिया आहे याबद्दल विचार करू लागतात. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे ट्रूथ अँड डेअरचा खेळ आता सुरू झालेला असतो. arjun म्हणतो की या खेळाचे सर्व नियम काय आहेत हे मी तुम्हाला सांगतो. बाटलीचं तोंड ज्या व्यक्तीकडे येईल त्या व्यक्तीला त्याच्या अपोजिट बसलेल्या व्यक्तीने ट्रूथ किंवा डेअर द्यायचं. आणि मग त्यावेळी arjun हा मुद्दामच प्रियाच्या समोर बसलेला असतो, जेणेकरून तो प्रियाला डेअर देऊ शकेल. मग प्रियाच्या बाजूने आता बाटलीचं तोंड आलेलं असतं, त्यामुळे प्रियाला आता ट्रूथ अँड डेअर ॲक्सेप्ट करायचं असतं आणि ट्रूथ अँड डेअर देणारा असतो arjun. परंतु arjun प्रियाला डेअर देतो आणि सांगतो की आता मी जसं काही करेल तसं तुला करायचंय. आता arjun ज्या काही कृती करत असतो त्याप्रमाणे प्रिया ही कृती करत असते आणि arjun मुद्दामच त्याचे पाय त्याच्या मांडीवर घेतो आणि प्रियालाही तसं करायला सांगतो. तर प्रियासुद्धा तिचे पाय हे तिच्या मांडीवर घेते आणि त्याचवेळी चैतन्य हा बाजूला उभा असतो. चैतन्याला दिसतं की प्रियाच्या पायावर कुठलाही बर्थमार्क नाहीये आणि मग arjun ला तो ही गोष्ट सांगतो. arjun म्हणतो की चैतन्य, तुला खरंच बघितलं ना तू की तिच्या पायावर कुठलाही बर्थमार्क नाहीये म्हणून? चैतन्य म्हणतो की अरे arjun, माझ्यावर विश्वास ठेव, मी बघितलंय की त्या प्रियाच्या पायावर कुठलीही तुळशीपत्राची जन्मखूण नाहीच आहे.
पण मला सांग की आपण हे सगळं सगळ्यांसमोर कसं काय सिद्ध करणार आहोत, आपण कसं काय हे सर्व सिद्ध करू शकतो? तर arjun आणि चैतन्य आता दोघंही प्लॅन करतात की प्रियाचा प्लॅन आता सगळ्यांसमोर उधळून लावायचा आणि प्रियाचं सत्य आता सर्वांसमोर आणायचं. प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूणच नाहीये तर ही आपली प्रिया तन्वी कशी काय असू शकते? आता सगळ्यांना या गोष्टीचा खुलासा करून द्यायचा. अशी गोष्ट आता चैतन्य आणि arjun ह्या दोघांनीही ठरवलेली असते आणि त्याप्रमाणे ते दोघंही वर्क करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की arjun आणि चैतन्याची ही आयडिया सक्सेसफुल ठरेल का? आणि arjun आणि चैतन्य प्रियाचा हाच खोटारडेपणा कसा सगळ्यांसमोर आणतील हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. So friends, if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.